लक्षात घेतली पाहिजे आणि सर्व निर्णय वरिष्ठ मंडळी घेत असतात वरिष्ठ मंडळी माहितीचा मुख्यमंत्री व्हायला हवापासून विचार करतो आम्ही आता माहिती सरकार आलेल्या होता आम्ही वरिष्ठ मंडळी योग्य निर्णय घेतो

महाराष्ट्रामध्ये सेवा करायला मिळणार मिळतो आमदार पुन्हा एकदा आहे सर निवडणुकीचं जे यश मिळालं त्याचं श्रेय कोणत्या मुद्द्याना किंवा कोणा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे माहितीच्या या सरकारमध्ये वीस वर्ष ज्या पद्धतीने सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून माहितीच्या सरकारने काम केलं होतं ते आपल्याला सर्वांना माहीत आहे हजारो हॅलो हॅलो या ठिकाणी सामान्य जनतेमध्ये पॉझिटिव्ह वेवज होते आणि त्यामुळे सर्वांचा टक्काही मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि सामान्य जनतेने हे ठरवलं होतं केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार सा आहे आणि राज्यामध्ये सुद्धा एक विचाराचंच सरकार आलं पाहिजे आणि दो त्यामुळे त्या विचारामुळेच या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा माहिती डोंगोली मतदारसंघ हा नेहमीच माहितीचा बाहेर केला राहिला आहे उजव्या विचारसरणीचा असा हा मतदारसंघ आहे विचारधारेबरोबर चालणारा असा हा मतदारसंघ आहे त्यामुळे विचारधारेचा गेली चाळीस वर्षे हा विजय त्या ठिकाणी होता त्यामुळे तो अविरत राहिला आहे आणि यावेळेला फक्त मताधिक्य नसत्या कृती योजना या महाराष्ट्रामधल्या महत्त्वपूर्णच आहे कष्टकरी शेतकरी आणखी बहीण योजना अशा अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्यात आल्या सामान्य जनतेला केंद्रबिंदू अपरून या सरकारने काम केलं होतं त्यामुळे त्या सगळ्या योजनांचा कमी जास्त प्रमाणामध्ये हा माहितीच्या या पूर्णच्या पूर्ण सत्ता येण्यामध्ये सर्वात मोठं योगदान आहे परंतु एकच तुम्हाला सांगेन पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की सिंचनाच्या बाबतीमध्ये जवळजवळ एकशे ऐंशी प्रकल्पांना पुन्हा मंजुरी देण्याचं काम आदरणीय त्यामुळे हे सगळे जे फॅक्टर्स आहेत फॅक्टर्स सर्वात मोठी भूमिका हे करत होते इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्राच्या सरकारने अडीच लाख कोटी रुपये अडीच लाख कोटी रुपये महाराष्ट्राला द्यावे याही सगळ्या भूमिका ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत त्यामुळे केंद्र आणि राज्य या दोघांनी एकत्रपणे महायुती म्हणून विजयाच्या दिशेने उचललेलं प्रत्येक करून हे या विजयामधलं असणारं महत्वाचं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे माहितीच्या का सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम केलं आणि मला आनंद याचा आहे की बरेच वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण हे जाणता कोकण हे माहितीचा बालेकिल्ला आहे हे म्हटलं जात होतं आता हे शंभर टक्के पट्टा आहे एकोणचाळीस पैकी पस्तीस जागा या माहितीच्या जिंकून आल्या त्यामुळे उजव्या विचारसरणीला मानणारा हा संपूर्ण संपूर्ण कोकण आहे ते पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे लोकसभेत सिद्ध झालं होतं पुन्हा विधानसभेत सिद्ध झालाय त्याचा अर्थ फक्त एवढाच आहे विकासाला प्राधान्य या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात दिलं जातं आणि मला खात्री आहे की माहिती जी आमच्या सर्व आहे त्यानंतर काय काळात या ठिकाणच्या असणाऱ्या काही ज्या समस्या आहेत त्या समस्या समस्या म्हणण्यापेक्षा जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे या ठिकाणचं असणारं स्थलांतर लोकांचं होणाऱ्या स्थलांतर याकडे विशेष लक्ष देणारच आहे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न